नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत चिकन रस्सा आणि सुक्कं चिकन बनवून दाखवते. त्यासाठी मी पाऊण किलो चिकन घेतले. आता ह्यामध्ये आपण साहित्य घालूया. पहिल्यांदा आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया, मीठ, लाल तिखट, काळा तिखट, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, चिकन मसाला, लिंबू पिळूया. आता हे सगळं लावून आपण हे मिक्स करून घेऊया. तर सगळं मिक्स करून घेते मी. तर हे सगळं मिक्स झाले. आता आपण हे थोडा वेळ असंच झाकून ठेवूया. तर मी झाकून ठेवते दहा पंधरा मिनटं, नंतर आपण हे करायला घेऊया. तर झाकण काढले तर परत आपण मिक्स करून घेऊया. तर मिक्स झाले. आता आपण गॅस पेटवून त्यावर मातीचं भांडं ठेवूया. तर मातीचे भांडं ठेवले, त्यात तेल ओतले फोडणीसाठी. नंतर गरम तेल झाले की त्यात लसणाची फोडी बारीक बारीक तुकडे टाकले. नंतर आपण त्यात मसाला लावलेलं चिकन त्यात सगळं टाकूया तेलामध्ये. आता मीडियम गॅस केला आहे तर चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. तर चांगलं तेलामध्ये थोडा वेळ परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. तर तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्यावर आपण झाकण ठेवूया आणि त्या झाकणमध्ये आपण पाणी ओतूया. तर सगळं प्लेटमध्ये मी पाणी ओतले, गरम पाणी ओतले, म्हणजे लवकर वाफवलं जाते चिकन. आता मीडियम गॅसवर ठेवले मी. तिकडं गॅस चालू करून मी तवा ठेवला, त्यात तेल ओतले. आता आपण हे मसाले सगळे भाजून घेऊया. तर का बारीक चिरलेला कांदा मी लांब चांगला तेलामध्ये परतून घेते. ते लांब असा उभा चिरून घेतला आहे कांदा. तर चांगला तेलात कांदा भाजला की त्यात आपण खोबरं टाकूया आणि खोबरं पण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया लालसर होसतर. तर कांदा आणि खोबरं पण चांगलं भाजले. आता ह्यात आपण तीळ टाकूया एक चमचा मोठा. तीळ पण चांगले भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण चिरलेली कोथिंबीर टाकूया. मी गॅस बंद केला आहे. लसूण टाकूया, अद्रक टाकूया आणि चांगलं तेलामध्ये परतून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याची पेस्ट करून घेतली आहे मी मिक्सरवरती. आता आपण झाकण काढूया. आता चिकन शिजले का बघूया, हलवून घेऊया. तर चिकन लवकर शिजले जाते. तर मस्त असं चिकन शिजले. आता आपण हे चिकन सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळं चिकन मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सगळं काढून घेतले. आता ह्यातले आपण बोनलेस आणि बोनचं चिकन एक दोन प्लेटमध्ये काढून घेतले मी. गॅस चालू करून मी त्यावर पॅन ठेवला आहे. आता पहिल्यांदा आपण पॅनमध्ये तेल ओतूया. त्यात तमालपत्र टाकले, नंतर लाल तिखट, काळा तिखट टाकले. तेलामध्ये चांगलं परतून घेतले की लगेच आपण त्यात ते ग्रेव्ही टाकायची मसाल्याची. चांगली तेलामध्ये परतून चांगली शिजू द्यायची. तेल सुटोस्तर चांगली पलटली, ते शिजली. त्यानंतर आपण मसाला टाकूया, परत हलवून घेऊया. चिकन मसाला टाकला आहे. नंतर जे हाडाचं जे चिकन होतं ते त्यात टाकले मी. परत चांगलं परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. आता थोडा झाकण ठेवूया. तर मीडियम गॅसवर मी सगळं करते. तर थोडा झाकण ठेवून काढून घेतले मी. परत आपण हलवून घेऊया. आता ह्यात आपण जे रस्सा होता शिजवलेला ते त्यात ओतूया आणि परत पाणी घालून त्यात परत ओतूया. आपल्याला जेवढं रस्सा बनवायचा तेवढं पाणी घालायचं. आता त्यात पाणी घातले मी, आता हलवून घेऊया. अगोदर आपण तिखट आणि मीठ लावलं होतं म्हणून आता पाहिजे तेवढं तिखट मीठ घालायचं. चवीपुरतं मी परत मीठ टाकले. आपण पहिल्यांदा आपण तिखट मीठ लावलेलं होतं. आता परत हे हलवून घेऊया. तर मीडियम गॅसवर ह्याला शिजायला ठेवायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. परत हलवून घेते. तर मस्त असं आपलं थोडा चिकन शिजायला ठेवायचं. नंतर थोडा वेळानं आपण गॅस बंद करूया. तर मस्त असं आपलं चिकन तयार झाले. चिकनची रस्सा मस्त असा तवंग पण आला आहे. आता आपण गॅस चालू करून त्यावर तवा ठेवून परत सुक्कं चिकन करून घेऊया. तेल ओतले, नंतर त्यात तमालपत्र टाकले, लाल तिखट काळं तिखट टाकले, मसाला आपण बारीक करून घेतला होता त्यात टाकला आहे. नंतर त्यात चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. परत थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं. अगोदर टाकलं होतं तिखट मीठ तरी पण चवीपुरतं टाकायचं. परत हलवून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. नंतर त्यात मी एक अंडं फोडून टाकले. परत चांगले हलवून घेऊया. परत बारीक चिरलेली कोथिंबीर टाकले. नंतर हे आपण जे बोनलेस चिकनचे होते ते त्यात टाकले सगळे. चांगलं परत मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाला त्या चिकनला लागला पाहिजे. नंतर त्यामध्ये आपण चिकन मसाला टाकूया, थोडंसं लाल तिखट टाकूया. म्हणजे आपण चिकनची रस्सा केला तर त्यात थोडंसं दोन चमचे टाकूया आणि परत हलवून घेऊया. आणि एका ठिकाणी गोळा करून आपण थोडा बारीक गॅसवर झाकण ठेवूया. नंतर झाकण काढूया. तर मस्त असं आपलं सुक्कं चिकन आणि चिकन तयार झाले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी. तर बाउलमध्ये काढून घेतले तर चिकन रस्सा पण आपण बाउलमध्ये वाढूया. तर मस्त असं झणझणीत चिकन रस्सा पण तयार झाला आहे. तर चिकन रस्सा आणि सुक्कं चिकन तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपातीवर खाऊ शकता. तर आपलं ताट तयार आहे. तर मी ह्या दोन चपात्या ठेवते आणि भात ठेवते. तर आपले ताट तयार आहे. आवडतं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.